नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकाची शाकीय वाढ जर चांगल्या प्रकारे जर झालेली असेल समजा, तर आता इथून पुढे जे का आपण कंदाची साईज कशी वाढवली पाहिजे कमी दिवसामध्ये आणि कमी खर्चामध्ये कंदाची जी साईज आहे कश कशा प्रकारे आपण वाढवली पाहिजे जैविकमध्ये पण सांगणार आहे. त्याचबरोबर जे रासायनिक खतं आहे तर त्यांच्यामध्ये आपण त्यांच्या थ्रू आपण कशी साईज वाढवली पाहिजे याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा प्लॉटमध्ये चालू वर्षाला जर आपण बघितलं तर सर्वात जास्त अडचण म्हणजे जी एक आपल्याला सडनची आलेली आहे, कंदकूजची अडचण आलेली आहे. पण बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे आल्याचे प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आपण बघू शकता आता हे जे आल्याचा जो प्लॉट आहे समजा, तर याची जी स्टंपची जाडी वगैरे जी आहे, पाला आहे, त्याचबरोबर झाडांमधील जे स्टोरेज आहे ते एकदम चांगल्या प्रकारे आहे. आणि जर आपण बघितलं तर प्लॉटची जी कंडिशन आहे एकदम चांगल्या प्रकारे आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे की जर प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचा जर प्रॉब्लेम असा, जसं नॅमॅटोड असो किंवा मग खालचं झाडांमधील जे स्टोरेज असो ते जर कमी असतं, नॅमॅटोड जरी आलेलं असतं, त्याचबरोबर करपा टिपका जर जास्त प्रमाणामध्ये जर असतं तर आपण असं समजलं असतं की आपल्या प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचं जे का प्रॉब्लेम आलेला आहे. पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये जर प्लॉट डेव्हलप असेल तर अशा वेळेला जे का आपल्या प्लॉटचं कंद जे आहे का फुगवण होण्यासाठी आपल्याला जे आहे का फुगवणीचे जे ग्रेड आहे समजा तर ते दिले पाहिजे. तर सर्वप्रथम तुम्हाला जे आहे का मी जैविकमध्ये आपण कुठल्या प्रकारचे आपण जैविक जे औषधे आहे त्यांचा वापर करून आपण सा जे आल्याची जी आहे कंदाची जी साईज आहे ती कशी वाढवली पाहिजे, तर त्यासाठी जे आहे का सर्वांनाच माहिती आहे समजा की जैविकमध्ये जे आपण महादेवाला बेलाचे जे पान वाहत असतो समजा, तर त्याचं जे फळं असतं, बेलाचं जे फळं असतं समजा मॅक्झिमम शेतकऱ्यांना माहिती असेल तर त्यापासून पण आपण एक फुगवणीचं चांगल्या प्रकारे जे का आपण औषध बनवू शकतो. तर ते कसं बनवायचं आहे ते तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगणार आहे आणि त्याचबरोबर किती दिवसामध्ये तयार होतं ते ते पण सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण मग महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे जे का व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. बेलाचे जे फळं असतं बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती पण आहे ते बेलाचे जे फळं असतं एक साधारणपणे जे का बेलाचे जे फळं आहे ते दहा किलो आपल्याला घ्यायचे आहे. दहा किलो बेलाचे फळं घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित कशाच्या साहाय्याने जे का त्याला बारीक करायचे आहे, त्याला कुटून ते बारीक भुगा करायचं आहे समजा त्याला आपल्याला. ते झाल्यानंतर आपल्याला जे आहे का त्यामध्ये आपल्याला दहा लिटर चांगलं शुद्ध पाणी घ्यायचे आहे. त्याचबरोबर शुद्ध पाणी घेतल्यानंतर आपल्याला एक चांगल्या व्यवस्थित बॅलरमध्ये त्याला जे आहे का ते पाणी टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला जे बेलाचे जे फळांचा जो बारीक चुरा केलेला आहे तर तो त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला जे आहे का जो सेंद्रिय गूळ म्हणतो आपण त्याला, तर तो एक साधारणपणे आपल्याला दोन किलोपर्यंत जे आहे का तो त्यामध्ये मिक्स करून टाकायचा आहे. त्याला व्यवस्थित सावलीमध्ये व्यवस्थित आपल्याला ते ठेवायचं आहे. त्याला ठेवण्याची जी पद्धत आहे एक साधारणपणे आपल्याला पंचवीस ते तीस दिवसापर्यंत जे आहे का त्याला आपल्याला ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आलेलं जर आपण सध्याच्या कंडिशनला जर केलं तर एक महिन्याने जे शेतकऱ्यांच्या प्लॉटला समजा सळण लागलेली होते किंवा मग त्यांना साईज बनवण्यासाठी खतं सोडले जात नाही समजा, तर ते एक महिन्यानंतर त्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर आलं एक महिन्यानंतर आपण आलेलंही जरी सोडलं तरी काही हरकत नाही, कारण की नंतरच्या शेवटच्या स्टेजमध्ये जरी आपण त्याचा वापर केला तरी आपल्याला त्याचे एकदम चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर आल्याव्यतिरिक्त तुमच्याकडे जे पण पिकं असेल, भाजीपाला असो किंवा मग जे पण पिकं असेल, त्यांना फुगवणीच्या वेळामध्ये तुम्ही त्याला त्याचा वापर करू शकता. त्याचा वापर तुम्ही फवारणीतही करू शकता. त्याचबरोबर ड्रिप इरिगेशन थ्रू किंवा मग फ्लडिंगने जे दांडाने जे पाणी सोडतात शेतकरी त्यांनीही त्याचा वापर करू शकता. आपण त्याचा डोस आहे फवारणीमधून क वीस लिटर पंपसाठी आपण त्याला जे आहे का पन्नास ते शंभर एम एलपर्यंत जरी आपण घेतले तरी काही हरकत नाही. त्यापेक्षा थोडेफार अधिकही जरी घेतले त्याचा कुठल्या प्रकारचे जे आहे का साईड इफेक्ट नाही आहे. पण जर सरासरी जर विचार केला पन्नास साठ एम एलने जर घेतलं तरी तुम्हाला जे आहे का त्याचा चांगल्या प्रकारे त्याचा जे आहे का रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर ड्रिप इरिगेशन थ्रू जरी आपल्याला त्याला सोडायची असेल तर ड्रिप इरिगेशन थ्रू आपण त्याला एक एकर क्षेत्रासाठी जे आहे का पाच लिटरपर्यंत जरी दिलं आपण त्याला तर एकदम एक चांगल्या प्रकारे जे आहे का तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे का त्याची साईज बनण्यासाठी जे आहे का आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे सांगायचं कारण हेच होतं की जैविक केल्यानंतर ज जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे तर तो जास्तीचा वाढून तर राहणारच आहे. त्याचबरोबर आपला प्लॉट जे आहे का कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप होण्यासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला आपण तर तीस दिवस थोडेसे लेट आहे. जे प्लॉट चांगले डेव्हलप झाले आहे त्यामध्ये आपण रासायनिकमध्ये कुठल्या प्रकारचे ग्रेड आपण देऊ शकतो आणि आपल्या प्लॉटची साईज बनवू शकतो त्याविषयी आता सांगतो. सर्वप्रथम आपल्याला जे आहे का सध्याच्या कंडिशनला आलेमध्ये ज्या ग्रेडमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे असा ग्रेड जे आहे का आपल्याला द्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला काळजी हीच घ्यायची आहे की आता आपण आपल्या प्लॉटला कॅल्शियम नायट्रेट देण्याची गरज नाही आहे. जर आपण फॉस्फरस देसा देत असाल आणि आपण त्याचबरोबर जर कॅल्शियम जर देणार असाल नंतर तर त्याचे फिक्स बॉन्डिंग झाल्यानंतर जे स्फुरद आहे तर तो सुप्त अवस्थेमध्ये जाऊन आपल्याला त्याचा जे आहे का कुठल्याच प्रकारचा त्याचा फायदा होणार नाही आहे. त्यामुळे जे आहे का आपल्याला कॅल्शियम नायट्रेट देण्याची काही आवश्यकता नाही आहे आणि द्यायचा पण नाही आहे. आपल्याला आता इथून पुढे जे ग्रेडर आहे आणणार देणार आहे तर त्यामध्ये फॉस्फरस आपण देणार आहे आणि पोटॅश आपण देणार आहे. तर त्यामुळे जे का कॅल्शियमचा आपल्याला विषय घ्यायचाच नाही आहे. काय होत असतं, बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्ही रासायनिक खत आता टाकणार आहे, जसे की अठरा सेहेचाळीस झालं, पोटॅश झालं, दहा सव्वीस सव्वीस झालं, या खतांमध्ये जे आहे का फॉस्फरस येत असतो आणि त्याचबरोबर आपण आठ ते दहा दिवसानंतर जे का आपण कॅल्शियम नायट्रेट देतो समजा, तर कॅल्शियम नायट्रेट जे आहे का आपल्याला द्यायचा नाही आहे. कॅल्शियम नायट्रेट द्यायचा का नाही आहे, ज्या खतांमध्ये आपण फॉस्फरस दिलेला असतो, आता जसं की अठराशे चाळीस झालं, अठराशे चाळीस दिल्यानंतर एक साधारणपणे आठ ते दहा दिवसानंतर त्याचं काम चालू होत असतं आणि आपण आठ ते दहा दिवसानंतर जर आपण त्यामध्ये कॅल्शियम जर दिलं तर कॅल्शियमची आणि फॉस्फरसची फिक्स बॉन्डिंग होते, त्याचा एक थोडक्यामध्ये दगड तयार होतो समजा, आणि त्या झाडांना जे आहे का त्याचा कुठल्याच प्रकारे त्याचा फायदा होत नसतो. तर त्यासाठी सध्याच्या कंडिशनला आपल्याला कॅल्शियम नायट्रेट जे आहे का आपल्याला ते द्यायचं नाही आहे. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला सर्वप्रथम ग्रेडमध्ये जर विचार केला, कुठल्याही प्रकारचा आपल्या प्लॉटमध्ये जर सडन नसेल तर आपल्याला जे आहे का बेचाळीस सत्तेचाळीस झिरो बेचाळीस सत्तेचाळीस या ग्रेडचा जरी आपण वापर केला, एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला एक साधारणपणे जे आहे का अडीच किलोपर्यंत जे आहे का आपण त्याचा वापर करू शकतो. बेचाळीस सत्तेचाळीसचा वापर केला तरीही चांगलं आहे. त्याचबरोबर झिरो चाळीस पंचेचाळीस प्लस टी ए फॉर्म्युलेशन जसं की मायक्नोटन, तर त्याचाही जरी वापर केला आपण तरी आपल्याला काही अडचण नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे डोस आहे एक साधारणपणे आपल्याला पाच पाच दिवसाच्या अंतराने द्यायचे आहे. एक साधारणपणे जर आपण पहिल्या डोसमध्ये जर बेचाळीस सत्तेचाळीस जर घेतलं समजा, तर त्याचबरोबर पाच दिवसानंतर आपण जे आहे का झिरो बावन्न चौतीस द्यायचे आहे. हे जे ग्रेड देत असताना आपल्याला जे आहे का सायटोकायनिन नावाचं जे संजीवक आहे समजा, तर त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आपल्या प्लॉटची जर चांगल्या प्रकारे जर शाकीय वाढ होईल असेल तर अशा अशा वेळेला जे आहे का आपण सायटोकायनिनचा वापर करू शकतो. सायटोकायनिन म्हणजे काय ते थोडक्यामध्ये सांगणार आहे तुम्हाला. सायटोकायनिन हे जे आहे संजीवक, हे जसं की लिओसिन झालं, त्याचबरोबर चमत्कार झालं, यांच्यासोबत जरी आपण त्याचा ज्या खतांसोबत जरी आपण यांचा वापर केला तरी आपल्याला याचा चांगल्या प्रकारे जे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. याने काय होत असते, नॉर्मल थोडीशी जी ग्रोथ आहे ती आपली थांबत असते, पण आपल्याला साईज बनण्यासाठी जे आहे आपल्याला त्याचा जास्तीचा फायदा होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जर जर विचार केला तर आपल्या पिकाचे जे आहे का जी मुळं आहे तर ती ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. ॲक्टिव्ह असल्याबरोबरच त्यामध्ये आपल्या झाडांमध्ये जे का स्टोरेज चांगलं असणं खूप गरजेचं आहे. जसे की आपण समजा बेचाळीस सत्तेचाळीस दिलं किंवा मग झिरो चाळीस पंचेचाळीस दिलं तर त्यासोबत आपण कुठल्याही प्रकारचं जे आहे का सीवीड घेऊ शकतो, त्याचबरोबर ॲमिनो ॲसिड पण घेऊ शकतो आणि त्यामध्ये जे आहे का आपण जे संजीवक आहे तर त्यांचा आपण जे आहे का वापर करू शकतो. यामध्ये आपण सिक्स बी एचा पण वापर करू शकतो. सिक्स बी ए एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्या मुळांचं वाढ होण्यासाठी आणि जी तंतमुळं आहे ती ॲक्टिव्ह होण्यासाठी जे आहे का आपल्याला चांगल्या प्रकारे जे आहे का मदत करत असतं. तर त्यामध्ये सर्वप्रथम जे आहे का आपण बेचाळीस सत्तेचाळीसचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण जे आहे का झिरो बावन्न चौतीसचाही वापर करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा जो डोस आहे समजा तर त्यामध्ये जे आहे का पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम शोनाईट हे जे आहे का झाडांचं जे कंद आहे समजा, कंदाला जे आहे का कवर येण्यासाठी जे आहे का आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा जे आहे का फायदा होत असतो. तर त्यासाठी आपण पोटॅशियम शोनाईटचाही वापर करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, हे करत असताना आपल्या प्लॉटमध्ये जे का पोटॅश जास्त देत असल्याने जे का झाडांमध्ये जे का पानांमध्ये क्लोरोफिल कमी होण्याचे चान्सेस असतात किंवा मग करपा वाढण्याचा चान्सेस जास्त राहत असतो. तर त्याचबरोबर जो चौथा डोस आहे त्यामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट एक एकर क्षेत्रासाठी आपण त्याला दहा किलोपर्यंत घेऊ शकतो. त्यामध्ये झिंक चिलेटेड जे झिंक आहे तर ते अडीचशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो. त्याचबरोबर चिलेटेड फेरस हे पाचशे ग्रॅमपर्यंत घेऊ शकतो आणि त्यामध्ये चिलेटेड जे मायक्रोन्टन असतं तर ते आपण दोन किलोपर्यंत घेऊ शकतो. हे चारही औषधी एकत्र करून जरी आपण ड्रिप इरिगेशन थ्रू जरी दिले समजा तर आपल्या प्लॉटमधील जे स्टोरेज आहे, आपल्या प्लॉटमधील जे पानांमधली जी क्वालिटी आहे तर ती डाऊन होणार नाही आहे. त्याचबरोबर पिकाची जी आहे खाण्याची क्रिया एकदम चांगल्या प्रकारे ती राहणार आहे. ह्या गोष्टी जर केलं आपण समजा तर आपल्या प्लॉटमधील जी साईज आहे ती जी आहे का चांगल्या प्रकारे आपल्याला जे का बनण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे वदड जे म्हणतो आपण समजा किंवा धुई असते, वदड असते, पानांमध्ये जे सकाळी सकाळी वदड पडल्यामुळे जे का पाणी जास्त येत असतं, वदडाचं पाणी असल्यामुळे जे का करपा वाढण्याचा चान्सेस राहत असतो. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला जे का स्वस्तामधील जे पण बुरशीनाशक हे आहे जसं की टेबिकोनाझोल प्लस सल्फर झालं, त्याचबरोबर कार कार्बेन्डेन्झाईम झालं, मँकोझेब झालं, हे जे थायपोनाईट मिथाईल झालं, जे स्वस्तामधील जे बुरशीनाशक आहे त्यांचं आपल्याला फवारणी जे आहे का चालू ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला प्लॉटचा जो पाला आहे तर तो जास्त दिवस दिवसापर्यंत जे का आपल्याला जे कसा सपोर्ट करेल याचं आपल्याला प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. पाला जर जास्त दिवसापर्यंत आपल्याला टिकला तर आपल्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ होत असते. त्यामुळे जे का आपल्याला जे का पाला जास्त टिकवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही आणखीन बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये घेऊ, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.